सुधीर खरटमल राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या सोलापूर शहराध्यक्ष, तौफिक शेख व पद्माकर काळे कार्याध्यक्ष. सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे शहराध्यक्ष भारत जाधव यांनी नुकताच राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या जागेवर माजी उपमहापौर पद्माकर नाना काळे यांची वर्णी लागेल अशी चर्चा होती. परंतु काँग्रेसमधून राष्ट्रवादीत दाखल झालेले सुधीर खरटमल यांना शहराध्यक्ष करण्यात आले आहे. तर कार्याध्यक्ष म्हणून तौफिक शेख आणि पद्माकर काळे यांना संधी देण्यात आली आहे. माजी शहराध्यक्ष भारत जाधव यांना प्रदेशवर उपाध्यक्ष म्हणून बढती मिळाली आहे. माजी महापौर UN Beria यांना प्रवक्तेपदावर नियुक्ती दिली आहे. तर माजी महापौर नलिनी चंदेले यांची प्रदेश महिला उपाध्यक्षपदावर नियुक्ती देण्यात आली आहे. प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील हे सोलापूर जिल्ह्यातील टेंभुर्णी दौऱ्यावर आले असता त्या ठिकाणी या निवडीचे पत्र सर्वांना देण्यात आले. सर्व नूतन पदाधिकाऱ्यांना प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी शुभेच्छा देताना शरद पवारांच्या विचारांचा राष्ट्रवादी काँग्रेस सोलापूर शहरात रुजवून पक्ष संघटना मजबूत करण्याचे आवाहन केले.